नमस्कार सर्वांना, आज आम्ही निघालोय आरेवाडी बिरोबा देवाच्या दर्शनाला. आज जत्रा आहे, तर आम्ही सगळे फॅमिली आणि दुसरे पोरांचे कोण येणार आहे?
मामा बाबाच्या गाडीत येणार.
मा हां, मामाच्या गाडीत आम्ही जाणार आहे. तर बघत राहा पुढे, आम्ही आरेवाडी बिरोबा मंदिरला गेलो तिथला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार. अरे पोरांनो, कोणाची वाट बघायला लागलाय? हां, कोणाची गाडीची? तर मामा आले नाही तुमचे अजून? कधी येणार आहे?
माहित नाही.
आता येणार आहे. तर फायनली मित्रांनो, मामाची गाडी आली पोरांच्या. तर आता आम्ही निघणार आहे यात्रेसाठी. तर तुम्ही बघू शकता. तर हे बघू शकता पोरांचा मामा आहे. हे मामा वाट बघत होते पोरं. मामा उशीर झाला, आला नव्हता. हं? तर मामा आता आलाय, मामा लाजा लागलाय. बरं चला मामा, आरेवाडीला घेऊन चला.
लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, अग लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, बाय बाय गर्दी लाखान. अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण, अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण, अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण. अग लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, अग लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, बाय बाय गर्दी लाखान. अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण, अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण, अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण. अग पाडव्याची ग जत्रा भरली जाऊया जोडीन, अग पाडव्याची ग जत्रा भरली जाऊया जोडीन, चल ग जाऊया जोडीन. अन डोळ भरून काशीलिंगाला पाहूया आपण, अग डोळ भरून काशीलिंगाला पाहूया आपण, अग डोळ भरून काशीलिंगाला पाहूया आपण. लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, अग लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, बाय बाय गर्दी लाखान.
अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण, अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण, अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण. मिरज सांगली तासगाव आलं देवाला नटून, अग मिरज सांगली तासगाव आलं देवाला नटून, आलं देवाला नटून. अन करवटीच्या फुलांच्या गमाळा घेऊन, अग तरवटीच्या फुलांच्या गमाळा घेऊन, अग तरवटीच्या फुलांच्या गमाळा घेऊन. लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, अग लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, बाय बाय गर्दी लाखान. अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण, अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण, अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण. करचुंडी आटपाडी निघाली घाई घाईन, करचुंडी आटपाडी निघाली घाई घाईन, आग घाई घाईन. अन काशीलिंगाचं गुण गाती भंडारा उधळून, अग काशीलिंगाचं गुण गाती भंडारा उधळून, अग काशीलिंगाचं गुण गाती भंडारा उधळून. लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, अग लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, बाय बाय गर्दी लाखान. अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण, अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण, अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण. सांगोला नागज ढालगाव आलं बैल गाडीन, अग सांगोला नागज ढालगाव आलं बैल गाडीन, सखे बैल गाडीन. अग चांग भल्याचा गजर करती बिरूच्या नावान, अग चांग भल्याचा गजर करती बिरूच्या नावान, अग चांग भल्याचा गजर करती बिरूच्या नावान. लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, अग लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, बाय बाय गर्दी लाखान. अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण, अग आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण, अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण. नागझरीच्या पाण्यानं देवाला आंघोळ घालून, अग नागझरीच्या पाण्यानं देवाला आंघोळ घालून, सखे आंघोळ घालून. अग भरजरीच्या पोशाखान बिरूला नटवून, अग भरजरीच्या पोशाखान बिरूला नटवून, अग भरजरीच्या पोशाखान बिरुला नटवून, लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, अग लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, बाय बाय गर्दी लाखान. अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण, अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण, अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण. कर तयारी उशीर नको जाऊया बिगीन, अग कर तयारी उशीर नको जाऊया बिगीन, सखे जाऊया बिगीन. अन चरणावरती लीन झाला भक्त अरुण, अन चरणावरती लीन झाला भक्त अरुण, अन चरणावरती लीन झाला भक्त अरुण. लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, अग लई ग भारी जत्रा न्यारी गर्दी लाखान, बाय बाय गर्दी लाखान. अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू ठिकाण, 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 अन आरेवाडीच्या बिरुदेवाच पाहू
तर घरी जाता जाता मी विचार केला गाडी घेऊन जावं फिरायला की विमान घेऊन जावं, पण नको म्हणलं, परत घरचे लई हे करतले. तर डोंगर कसा दिसतोय बघा तो बाजूने. आणि व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.
ठिकाण.